Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
तर बघा, उद्यापासनं
खंडोबा नवरात्र सुरू होत आहे. याला आपण देव दिवाळी सुद्धा म्हणतो.
21 नोव्हेंबर 2025 पासनं सुरू होऊन 26 नोव्हेंबर 2025 रोजी खंडोबा नवरात्रची समाप्ती होईल.
हे नवरात्र 6 दिवसाचं असतं, म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र आपण साजरं करतो. जसं आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करतो, तितकीच सेवा आपल्याला आपल्या कुलदेवांची सुद्धा करायची आहे. बघा, आपल्या सर्वांचेच कुलदैवत खंडोबा आहे. खंडोबा हे भगवान शंकरांचेच अवतार आहे. देव दिवाळी म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत हे 6 दिवस आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे.
उद्यापासनं
हा उपाय केल्यामुळे खंडोबांची कृपा आपल्या घरावरती राहील. आता हे वस्तू काय आहे आणि का आपल्याला हे ठेवायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय केल्यामुळे खंडोबांची कृपा आपल्या घरावरती राहील. जेवढे महत्त्व देवीच्या नवरात्राला असतं तेवढंच महत्त्व खंडोबांच्या या नवरात्राला सुद्धा असतं. हे 6 दिवस खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे या 6 दिवसांमध्ये एक वस्तू आपल्याला आपल्या देवघरात ठेवायची आहे. अतिशय महत्त्वाची आणि खूप लाभ देणारी ही वस्तू आहे, ज्यामुळे न चुकता तुम्हाला हे वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुद्धा याच महिन्यामध्ये सुरू होतो आणि तेव्हाच ज्या दिवशी मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे त्याच दिवशी खंडोबा नवरात्र सुद्धा सुरू होते. तर हा महिना अतिशय खूप शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये आपल्याला काही प्रभावी उपाय केले तर आपल्या घरावरती आपल्याला खूप फायदा होत असतो. आता हे वस्तू काय आहे तर बघा, खंडोबा म्हटलं म्हणजेच आपल्याला जेजुरीची आठवण येते आणि जेजुरीला तुम्ही बघितलं असेल, जर तुम्ही तिथे गेला असेल तर तुम्ही बघितलं असेल की तिथे सर्वीकडे हळदच हळद असते. पूर्ण जेजुरी हळदीने भरलेली असते. तर त्यामुळे जेव्हा खंडोबांचं नवरात्र सुरू होत असते, तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक खोबऱ्याची सुखी वाटी घ्यायची आहे. सुखी वाटीच तुम्हाला खोबऱ्याची घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला भंडारा भरायचा आहे. भंडारा म्हणजेच काय तर हळद. तुम्हाला त्यामध्ये हळद भरायची आहे. खंडोबांना हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जेजुरीमध्ये सर्वीकडे हळद असते. आता त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला हळद भरून त्यावर ते 1 किंवा 11 बेलपत्र तुम्हाला त्यावर ते ठेवायचे आहे. बेलपत्र हे आपण भगवान शंकरांना अर्पण करत असतो आणि खंडोबा हे भगवान शंकरांचेच एक रूप मानलं जातं.
तर अशा प्रकारे तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, सुकी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद भरायची आहे आणि त्यावरती तुम्हाला 1 किंवा 11 बेलपत्र ठेवायचे आहे. हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे जागा असेल तिथे तुम्हाला एक साईडला ठेवून द्यायचं आहे आणि हे तुम्हाला नवरात्र, खंडोबांचं नवरात्र जेव्हा सुरू होईल त्या दिवशीच तुम्हाला हे ठेवायचं आहे. त्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ठेवू शकतात, फक्त रात्री करू नका. हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये करायचा आहे. बघा, खंडोबा हे महादेवांचे स्वरूप आहे आणि आपल्याला माहीत आहे की आपले महादेव जे आहे ते भोलेनाथ आहे. आपल्या भक्तांच्या अगदी भोळ्या हाकेला सुद्धा ते धावून येतात, त्यांच्या भोळ्या सेवेला सुद्धा ते प्रसन्न होतात. तर त्यामुळेच तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. जशी आपण आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची सेवा करतो, तशीच आपल्याला खंडोबा महाराजांची, आपल्या कुलदेवतांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. कारण आपले कुलदैवत खंडोबा महाराज जे आहे ते आपले वडील असतात. फक्त आईची सेवा केली आणि वडिलांची नाही असं चालणार नाही, तर आपल्याला आपल्या आईसोबत आपल्या वडिलांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा की या 6 दिवसांमध्ये जमेल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. तसेच हा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. या वाटीला तसंच तुम्हाला 6 दिवस तिथेच राहू द्यायचं आहे. फक्त या वाटीला रोज तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि हे वाटी तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवसापर्यंत तशीच ठेवायची आहे. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी ज्या घरामध्ये घट बसवले जातात त्यांच्या घरी तडी भरली जाते. तर हे खोबऱ्याची वाटी, हळद जे आहेत, बेलपत्र जे आहे ते तुम्ही तडीमध्ये सुद्धा वापरू शकतात. यामधनं थोडी हळद तुमच्या घरामध्ये सर्वीकडे तुम्हाला चारही कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. तसेच खोबरे जे आहे ते तुम्हाला नैवेद्य म्हणून सर्वांनी खायचे आहे आणि बेलपत्र सुद्धा तुम्ही निर्माल्यात म्हणजेच वाहत्या पाण्यात टाकू शकतात. तर हे तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला उचलायचे आहे. 6 दिवस तसेच तुम्हाला तिथे राहू द्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. तसेच तुम्हाला या नवरात्रीमध्ये खंडोबा महाराजांची अतिशय प्रभावी सेवा सुद्धा करायची आहे. आता ती सेवा काय आहे म्हणजेच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे तुम्हाला पठण करायचे आहे. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण तुम्हाला करायचे आहे. आता ते कसे करायचे आहे आणि किती करायचे आहे याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तुम्ही नक्कीच तो बघा. कारण आपल्या घरामध्ये जर कुलदेवतांची, कुलदेवीची सेवा होत असेल तर त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडीअडचण येत नाही आणि ज्या घरामध्ये कुलधर्म कुलाचार पाळला जातो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या येत नाहीत, तसेच त्या घरामध्ये कुठलेही प्रश्न उठत नाहीत. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी सेवा तुम्हाला या नवरात्रीमध्ये करायची आहे. आपल्याला आपल्या कुळदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांच्या मंत्र, स्तोत्र, ग्रंथांचे आपल्याला पठण करायचे आहे. आवर्जून तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्हाला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पठण करायचे आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.